नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी bapu gaikwad, ignite academy च्या या युट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. समाज कल्याण अधिकारी गट ब या संदर्भात MPSC एक UPDATE दिलेला आहे. हे UPDATE आहे SCBCच्या माध्यमातून जे आरक्षण लागू झालंय त्याच्या अगेन्स्ट आहे. सो तिकडे जाण्यापूर्वी ignite academy कडनं सगळ्या कोर्सेसला 25% ऑफ आपण दिलेला आहे. बुद्ध पौर्णिमेनिमित्त ही ऑफर आहे, कुपन कोड आहे इग्नाइट 25 नावाने. सो लगेच ॲप डाउनलोड करून आपण परचेस करू शकता आपले कोर्सेस. आता आज जो प्रश्न या मुलांना पडला आहे म्हणजे समाज कल्याण अधिकारी गट ब हा form ऑलरेडी मुलांनी भरून झालेला होता. form भरून 19 मेला एक्झाम अपेक्षित होती, पण ही एक्झाम पोस्टपोन झाली आचारसंहितेमुळं आणि त्यानंतर जे फेब्रुवारीमध्ये जे SCBC लागू झालं, हे SCBCचं आरक्षण ज्या ज्या जाहिराती प्रसिद्ध झाल्या त्या सगळ्या जाहिरातींना लागू झालं. मग त्या अनुषंगाने तुम्ही जर form भरला असेल तर या ठिकाणी form बदलता येणार किंवा form भरता येणार आहे. कोणाला भरता येणार आहे थोडक्यात हे नोटिफिकेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मी तुम्हाला नोटिफिकेशनकडे घेऊन जातो, त्यात काय सांगितलं बघा. इथे जर बघितलं तर 22 मे 2024 ला आलेलं हे नोटिफिकेशन आहे आणि यामध्ये सांगितल्याप्रमाणे एकूण बघा 22 पदांसाठी ही जाहिरात 10 मे 2023 ला प्रसिद्ध झाली होती. म्हणजे ही जाहिरात येऊनच एक वर्ष होऊन गेलेलं आहे. त्यानंतर 19 मे 2024 ला चाळणी परीक्षा घेण्याचं निश्चित केलं. म्हणजे form भरले 10 मेला मागच्या वर्षी, एक्झाम होती या वर्षामध्ये, एक वर्ष गेलं जवळपास याच्यामध्ये. म्हणजे खूप लेंदी प्रोसेस आहे, खूप काम केलं MPSC याच्यावरती, खरं म्हणजे चांगली गोष्ट आहे. चाळणी परीक्षा घेण्याचं नियोजन होतं, पण महाराष्ट्र शासनाचा जो नियम अधिनियम आहे सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गांकरिता आरक्षण अधिनियम 2024 हा 26 फेब्रुवारी 2024 ला महाराष्ट्र राज्यात लागू झाला आणि ज्या ज्या ऍड पडलेल्या होत्या त्या सगळ्या जाहिरातीसाठी हा लागू झालेला होता. मग त्यानुसार 21 मार्च 2024 रोजीच्या प्रसिद्धी पत्रकानुसार ही चाळणी परीक्षा पुढे ढकलण्यात आली आणि त्यानंतर आता आलेलं नोटिफिकेशन आहे त्यामध्ये सामाजिक आरक्षण जे आहे म्हणजे SCBCचं आरक्षण जे आहे याला म्हणतो आपण सामाजिक आणि शैक्षणिक आरक्षण, SCBCचं आरक्षण लागू करण्यात येऊन नवीन पद्धतीने ही जाहिरात समोर आली आहे. आता या संदर्भात ज्या MPSC आयोगाने ऑलरेडी त्या संबंधित डिपार्टमेंटकडे, आयोगाकडे, सरकारकडे SCBC आरक्षण बाबत बिंदू नामवली पद्धतीने किती जागा द्यायच्या ही मागणी केली होती. त्या मागणीच्या अगेन्स्ट ही माहिती त्यांच्याकडे पोहोचली आणि ही नव्याने जाहिरात त्यांनी दिलेली आहे, ज्याच्यामध्ये SCBCच्या जागा त्यांनी टाकल्या, टोटल 4 जागा टाकल्या, 22 पैकी 4 जागा आहे. ओके, 10% म्हटलं तर 2.2 म्हणजे 4 जागा आलेल्या आहेत. त्या 4 जागा म्हणजे सर्वसाधारणसाठी, सॉरी 2च जागा आलेल्या आहेत. एकूण पदे 2 टाकली आहेत, त्यामध्ये सर्वसाधारण 1 आणि महिला 1 अशा 2 जागा आल्या. बघा टोटल जागा किती आल्या? 2 जागा आल्या आहेत. 22च्या 10% म्हणजे 2च, बरोबर.
त्यापैकी दिव्यांगांना एक दिलेला आहे. आता यामध्ये त्यांनी सांगितलेलं काय बघा थोडक्यामध्ये, शासन निर्णय जो आहे तो 27 फेब्रुवारी 2024चा होता. त्यामध्ये अराखीव जे उमेदवार आहे, कोणते उमेदवार? अराखीव. आता 3 उमेदवार मी इथे लिहितो. कुणाला कुणाला form भरता येणार, तर पहिला उमेदवार आहे ओपन कॅटेगरीचा, जो ओपन कॅटेगरीचा उमेदवार आहे त्याला form भरता येतो. म्हणजे काय करता येतं बरं, form भरता येतो म्हणजे हा ओपन कॅटेगरीचा जर उमेदवार असेल तर जर त्यांनी form भरला असेल, फॉर एक्झाम्पल ओपन मधून form भरला असेल किंवा त्यांनी EWS मधून form भरला असेल, त्यातल्या त्यात ओपन मधला मराठा म्हणून मी त्याला अजून काय ओपन मधला मराठा. मग या उमेदवाराने जर EWS मधून form भरला असेल तर तो नव्याने त्याच्यात चेंजेस करू शकतो आणि SC BC मधून form भरू शकतो. किंवा एखाद्या उमेदवाराने ओपन मधून form भरला असेल तर सुद्धा बदल करू शकतो आणि SC BC मधून form भरू शकतो आणि हे 10% आरक्षण तो घेऊ शकतो. आता विद्यार्थी मित्रांनो, 10% आरक्षण तुम्हाला हे एक्स्ट्राच आहे. याचा अर्थ असा होतो तुम्हाला SC BC चे पण 10% ज्या जागा आहेत तिथे पण कॉम्पीट करायच्या, ज्या की 2 जागा आहेत तिथे पण कॉम्पीट करायच्या आहे. आणि ओपन जनरलच्या ज्या जागा आहेत, मला वाटतं 6 जागा असतात तिथे, थोडक्यामध्ये हे एकूण पदे बघा इथे 6 जागा आहेत, यांच्यासाठी सुद्धा कॉम्पीट करायचं. म्हणजे टोटल जागा तुम्हाला 8 मिळतात. आरक्षणाचा हाच फायदा आहे, तुम्ही जर ओपन मधला form भरला असेल तर तुम्ही 6 जागेसाठीच कॉम्पीट करताय. तुम्ही जर SC BC तनं भरला तर 6 + 2 8 जागेसाठी कॉम्पीट करता. जर एखादा उमेदवार म्हटला की दुसरा उमेदवार कोणता form भरू शकतो, दुसरा उमेदवार EWS कॅटेगरीचा उमेदवार, EWS इथे ओपनचा म्हटलं मी EWS, same इथे मला मी ऑलरेडी दाखवलंय EWS चा उमेदवार आहे, त्याला वाटलं की मला SCBC मधला form भरायचा आहे, मी मराठा आहे आणि मला माझं सर्टिफिकेट मला मिळतंय, सो हा कॅन्डिडेट सुद्धा form भरू शकतो, SCBC मध्ये कन्व्हर्ट होऊ शकतो. आणि तिसरा जो उमेदवार आहे तो कोण असणार आहे, तर तिसरा उमेदवार असा ज्याचं वय वयाधिक झाला होता. काय वयाधिक म्हणजे जास्त वय होतं. फॉर एक्झाम्पल या जागेसाठी form भरायचा असेल तुम्हाला तर ओपन कॅटेगरीसाठी वय होतं 38 आणि उरलेल्या कॅटेगरीसाठी वय होतं साधारणतः 43. मग ओपनचा होता 38, त्याचं झालं होतं म्हणून त्यांनी form भरला नाही. फॉर एक्झाम्पल मी एक्झाम्पल घेतलं की एक्झाम्पल एक व्यक्ती आहे, याचं वय होतं 39 वर्ष, ओल्ड होता, तो form भरू शकत नव्हता, पण तो मराठा होता, form भरू शकत नव्हता. पण आता SCBC लागू झाल्यामुळे याला 38 म्हणजे त्याला किती मिळाले आता 43 वर्षापर्यंत form भरणं त्याला चालणार आहे. मग हा नव्याने जो वयाधिक झाला उमेदवार आहे हा सुद्धा काय परत form भरू शकतो. म्हणजे 3 उमेदवार, ओपन कॅटेगरीचा उमेदवार form भरू शकतो, EWS वाला भरू शकतो आणि वयाधिक झाला सुद्धा form भरू शकतो. भरू शकतो म्हणजे हे दोघं जे आहेत ऑलरेडी त्यांनी भरलेले असेल ते एडिट करू शकतात आणि हा वयाधिक ज्याने form भरलाच नव्हता वय जास्त झाल्यामुळे तो form नव्याने भरू शकतो. कसा भरायचा form पुढे मी तुम्हाला सांगतो. form कसा भरायचा आहे बघा, इथे त्यांनी सांगितलेलं आहे, form भरण्याची प्रोसेस पण त्यांनी दिलेली आहे या ठिकाणी बघा.
तीन उमेदवार सांगितलं मी, फक्त अराखीव, EWS आणि वयाधिक असे तीन उमेदवार इथे form भरू शकतात. काय करायचंय, ज्यांना form एडिट करायचा म्हणजे ओपनचा असेल किंवा EWSचा कॅन्डिडेट असेल, असे दोन कॅन्डिडेट, त्यांना माय अकाउंटवर जायचं आहे. पहिली प्रोसेस माय अकाउंटवर जायचं. दुसरं लिंकच्या समोर क्वेश्चन यावरती क्लिक करायचंय, तिथे एक पेज येणार, ते पेज फिलअप करायचे, माहिती भरायची आणि ती माहिती जी UPDATE कराल ती तुम्हाला आता त्या अर्जाला लागू होणार आहे, जुनी माहिती लागू होणार नाही. अशा पद्धतीने हा form भरू शकता. जो नवीन विद्यार्थी आहे ज्याला की वयाधिक झाला होता त्याला form भरायचा आहे, तर त्यांनी काय करायचं आहे, माय अकाउंट या सदराखाली लिंकच्या आधारे त्याला SCBC मधून form भरता येणार आहे. ओके, असे हे तीन उमेदवार आहे, ह्या तीन उमेदवारांना इथे form भरण्याची संधी आहे. सो लगेच जाऊन form भरा. form भरण्याची लास्ट डेट आहे 24 मे पासून ते तुम्हाला असणारे 7 जून पर्यंत लास्ट डेट आहे. form लगेच भरून टाका. याच्याबद्दल काही अडचण असेल तर कमेंटमध्ये मला सांगा. आता बघा, यामध्ये शैक्षणिक अर्हता आणि वय गणण्याचा दिनांक मात्र मूळ जाहिरात जी आहे तिच्यानुसारच आहे. म्हणजे कसं आहे बघा, मूळ जाहिरात तुमची जी आहे ती बघा या पद्धतीने मूळ जाहिरात आहे तुमची, त्यामध्ये कमाल वयोमर्यादा जी 38-43 आहे ही कधीपर्यंत पाहिजे, 1 सप्टेंबर 2023 पर्यंत पाहिजे. तोच उमेदवार form भरू शकतो 38 किंवा 43 वाला. दुसरं काय आहे, दुसरं तुमचं जे शैक्षणिक अर्हता आहे ती 5 जून 2023 पर्यंत कंप्लीट झाली असावी, असाच उमेदवार इथे form भरू शकतो. अशा पद्धतीने हा form भरायचा. आता SCBC जर तुम्ही form भरणार असाल तर याबद्दल मी एक व्हिडिओ टाकलेला आहे ऑलरेडी. SCBC ला NCL लागतं, नॉन क्रिमिनल लागणार आहे, लक्षात घ्या. EWS ला नॉन क्रिमिनल लागत नाही. मग जे उमेदवार SCBC मधनं form भरतील त्यांना एकतर 2023-24 किंवा 24-25 जे पण असेल दोघांपैकी एक नॉन क्रिमिनल लागणार आहे. म्हणजे SCBC certificate काढतानाच कधी कधी सर्टिफिकेट बरोबरच नॉन क्रिमिनल मिळतं, ते चालेल, किंवा SCBC certificate वेगळं आणि नॉन क्रिमिनल वेगळं, तेही चालणार आहे. सो लगेच हे तुमच्याकडे असेल तर तुम्ही form भरू शकता, SCBC certificate असेल तर, अदरवाईज form भरू शकत नाही. हा पण मुद्दा नीट लक्षात घ्या. लास्ट डेट आहे 7 जून पर्यंत. यात काही अडचण असेल तर तुम्ही ignite academy च्या टीमला फोन करून माहिती घेऊ शकता. खाली नंबर आहे, त्या नंबरला कॉल करा किंवा या व्हिडिओच्या कमेंटमध्ये जाऊन तुम्हाला अजून काही प्रश्न असेल तर त्यावरती नक्कीच प्रश्न टाका, सोल्युशन दिलं जाईल. परत एकदा जाताना सांगू इच्छितो की ignite academy कडनं बुद्ध पौर्णिमा निमित्त तुम्हाला कोर्सेसवरती 25% सूट दिलेली आहे. लगेच ignite academy चा ॲप डाउनलोड करून कोर्सेस तुम्हाला जी कोर्स हवा तो कोर्स तुम्ही घेऊ शकता. कुपन वापरायचा इग्नाइट 25 नावाने. अजून काही शंका असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करून विशेष माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच ignite academy. तुर्तास थांबतो, धन्यवाद.